आलोय आणि तो म्हणजे निरा देवधरचा पाण्याचा प्रश्न. पण आपलं लय दिवस असं चाललंय, ती एक महिला असते आणि सगळ्या गावात सांगते दोन लुगडे घेतले ते घेतले ते, मग कुठेही बघायला गाव येतं तर ती म्हणली एक आणतो म्हणले ते एक घेतो म्हणले ते. तसं झालंय आमचं. दर निवडणुकीला आम्ही आपलं काय करायचं, हाय निरा देवधरच्या पाण्यावर निवडणूक चाललंय आपलं असं. पण गेल्या लोकसभेला मी त्यावेळेस आपले देवेंद्र फडणवीस साहेबांच्या फलटणला एक कार्यक्रम घेतला होता मोठासा निरा देवधरचा, आणि त्या कार्यक्रमात मी असं ऐकलं होतं, लाईव्ह तो कार्यक्रम अजूनही कुणाकडे असेल तर त्याच्यामध्ये असं होतं की फलटणमध्ये त्यांनी तो डाळ आपल्या काळजपासून तो तिथून एक कालवा आणि त्याच्या पाठीमागे एक कालवा, दोन कालवे त्यांनी बंद पाईपलाईनद्वारे निरा देवधर मधलं पाणी धुंबलकवडीत टाकण्याच्या या योजना, लिफ्ट योजना त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे त्या योजना पूर्वी निरा देवधरमध्ये नव्हत्याच. धुंबलकवडी हा वेगळा प्रोजेक्ट आहे आणि निरा देवधर वेगळा, परंतु आपली दिशाभूल केली आणि त्या स्टेजवरती देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की माझा मित्र अमुक अमुक असा असा माळशिरस तालुक्यासाठी संघर्ष करतोय आणि त्याला लागणारा निधी आपल्याला पुढे द्यायचा आहे. म्हणजे त्या सभेपर्यंत मला वाटतं माळशिरस तालुक्यासाठी निधी आलेला नव्हता, परंतु आता चेअरमन साहेबांची संघर्ष यात्रा बघितली आणि बरेच बेडका आता डराव डराव करायला लागले. आम्ही आणलंय, आम्ही आणल्यावर पाणीच नाही तालुक्यात, आलंच नाही, रुपयाचा निधी नाही. मला तर मी एकदा बातमी लावली, मला म्हणजे चला तुम्हाला दाखवतो पायपा, पायपा पडले ते. आणि म्हणलं कुठे दाखवा, पायपा दाखवा मला दिलेलं नंतर मी म्हणलं माळशिरस तालुक्यातल्या पायपा दाखवा, तिकडच्या दाखवू नका. त्यामुळे मला खरं सांगायचंय की आपण लबाडाच्या मागे जाऊ नका, खऱ्याच्या मागे जावा. ज्या माणसानं आयुष्यभर आपल्यासाठी संघर्ष केला, उत्तमराव जानकर आणि संघर्ष हे एक समीकरण आहे आणि ते सहजासहजी आमदार झालेले नाहीत, तो सगळ्याला माहिती आहे. त्यांनी तो संघर्ष उभा केला, त्यांनी जर ठरवलं तर एखादं काम ते पुरं करू शकतात. म्हणून आज आम्हाला विश्वास आहे, त्या विश्वासाने मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की माळशिरसला निम्म्या गावाला पाणी नव्हतं आत्ता, आणि त्या ठिकाणी पाणी नव्हतं म्हणून विहिरीचा गाळ काढण्याला आमचे माळशिरसच्या नगरसेवक आहेत आमच्या मनसेच्या रेश्माताई टिळे, त्यांनी त्या ठिकाणी स्वखर्चाने त्या ठिकाणी विहिरीचं खोदकाम केलं. खोदकाम करून पाणी सोडायचं होतं. मग एका त्या टिवल्या बावल्या आमदाराला कोणीतरी त्याच्या कार्यकर्त्यांनी फोन केला की वड्याला जरा पाणी सोडा, आपल्याला तिथं पाणी सोडायचं. त्या विहिरीपर्यंत पाणी झालं नाही, वड्याने वरच पाणी नुसतं तेवढं फोटो पुरतं सुटलं आणि पुन्हा बंद झालं. पाणी झालं नाही. तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं सुरेश भाऊ, त्या सुरेश भाऊनी रात्रीचा फोन केला चेअरमन साहेबाला, असं असं झालंय आणि आपल्याला पाणी नाही तिथं. चेअरमन साहेबांनी दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही अजून उठायचो झोपेत, कार्यकर्त्याचा फोन आलं, पाणी विहिरीपासून वड्याला दोन दिवस खळखळून वाहत होतं, विहीर भरून चालली. म्हणजे ज्या माणसाला त्या प्रश्नाची जाण आहे, जो माणूस त्यासाठी काम करू शकतो, त्याला आपल्याला कुठे द्यायचंय. महत्वाचा मुद्दा हे आपण सांगत बसू किती, पण आपल्या सगळ्या समोर आहे ती ही यात्रा यशस्वीरित्या पार करायची आणि त्याच्यासाठी काय करायचं. चेअरमन साहेब तुम्हाला आम्ही शब्द देतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आहे, त्याच्या अगोदर आम्ही शेतकऱ्याची पोर आहे, पण आम्ही पक्ष संपूर्ण तुमच्या ताकदीनं या संपूर्ण रॅलीमध्ये प्रत्येक मुक्कामाला तुमच्या बरोबर असू. फक्त फोटो काढण्यापुरतं नाही येणार आणि परत घरी नाही जाणार, तर तुमच्या बरोबर जसं राजू शेट्टी साहेबांच्या ऊस संघ आपण यात्रेत होतो आम्ही बारामतीपर्यंत, तसंच त्या ताकदीनं आम्ही तुमच्या बरोबर असो.
ज्या ज्या वेळेस तिथं आम्हाला जी जबाबदारी पडेल, चटई उचलण्याची पडो किंवा स्टेज झाडण्याची पडो, तिथून काम करण्याची आमची तयारी आहे. पण ह्या पाण्यासाठी जो तुम्ही संघर्ष केला, तुम्ही विधानसभेत प्रामाणिकपणे आवाज उठवला, तुम्ही त्याच्यासाठी भांडला, पण त्याच्यात बी पुन्हा काही जणांनी राजकारण केलं, आमच्या अमक्यात अमक्याने केलं, जाऊ ते ज्याचे त्याला राजकारण लकलाप, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु आम्हाला एवढंच सांगायचंय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि इथल्या प्रत्येकानं या याच्यामध्ये सहभागी व्हावं, त्या त्या ठिकाणी त्या त्या गावात या. फक्त माझी जाता जाता तुम्हाला एक विनंती आहे की गाव म्हणले की गावच्या बारा भानगडी आहेत त्या, तुम्ही काय ते नाकारू नका, फक्त येताना गावातल्या शाळेत या, नाहीतर आपा करच्याच आहे तिकडे जरा बरं म्हणून त्याच्याकडे जाचाल, निम गाव आहे नुसते विरोधातच जाते परत, ही अशी गत होती या. म्हणजे तुम्हाला मी खरं ते सांगतो, मी तुम्हाला विधानसभेला सांगितलं होतं भाऊ तुम्ही गावात येऊ नका, तुम्ही माझ्या संग फिरला की माझे विरोध काही नाही घाली, पदर पैशानी तुमच्या विरोधात काम करते, तुम्ही चांगलं वाईट बघत नाही ती. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, याच शाळेत या गावात, प्रत्येक गावात मी आता प्रामाणिक सांगतो माझा अनुभव, बाहेरचं देव सहाशे किलोमीटर पाचशे किलोमीटर देवा माझा विश्वास नाही, पण आई पांढरीचा तुमचा जो मारुती राय आहे आणि तिथला जो नाथ बाबा असेल ना, तो प्रामाणिक त्या गावाच्या पाठीशी उभा राहतो. या यात्रेमध्ये माझी विनंती आहे चेअरमन साहेब तुम्हाला, प्रत्येक गावातल्या मारुती रायाला आपण पाण्याची आंघोळ घालू आणि मग महादेवाच्या पिंडीवर आंघोळीला त्या ठिकाणी महादेवाकडे साकडं घालायला जाऊ, कारण महादेवाच्या ह्या छायाछत्राखाली बसलेलं गाव आहे, पण त्या गावचा मारुती जर एकदा उठला ना तर मग ह्या बाकीच्या कोणाचं काही खरं नाही, गदा घेऊनच उठणार आहे. त्यामुळे माझी विनंती अशी आहे की आपल्याला त्या प्रत्येक मारुती रायाच्या चरणी जाऊन त्या मंदिरात राहावं भलं, पण आपण तिथं राहू, फक्त जरा लय मोठी जागपाक बघून तिकडं काय वळवू नका. आमची पुन्हा एकदा हात विनंती आहे, कारण गावात येताना मला सक्षम सांगितले बऱ्याच जणांनी, एवढं टाळा मग आपण सरपंच साहेबाचं हे करू, आमची चटणी भाकर मिळेल, बरं तिकडचं काय डबा नाही मिळाला तरी चालू द्या, पण एकदा पाहण्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे आम्ही तुमच्या बरोबर आहे एवढंच सांगतो. आणि पिंपरीगाव सर बोललेत, आता आमचे सरपंच दादासाहेब करचे आले, बाकी सगळे टीम आहे, सगळी शंभर टक्के सहकार्य करणार आहेत, कारण तुम्ही आता वरनच युती चांगली करून बसल्यामुळे आमची अडचण कमी झाली आहे. ह्या गाड्यांना आम्हाला ही पहिली येत नव्हती आमच्या संग, जरा थोडी ही बी आम्हाला सिंग हाणायची, पण आता बरं आहे आपलं. चला म्हणलं की आपलं ह्यांच्या ह्यांच्याच गाडीत बसायला होतं, ही ती थोडा लोड कमी झालाय आमचा बी आता, त्यामुळे तुम्ही ती निर्णय घेतलेला आमच्या चांगला फायद्याला आलाय. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं आलोय आम्ही इथं, आम्ही तुमच्या बरोबर पिंपरी गाव आहे, तुमचा मुक्काम आहे. अं, दुर्योधन सरांनी सांगितलं पाहुणचार बघाया, आमची बी खरडा चटणी बघाया, एवढं तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचा पक्षाचा पाठिंबा देतो, गावचा पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो.